नमस्कार मित्रांनो, आजच्या दृष्टिकोनामध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज अतिशय महत्त्वाचे दोन आर्टिकल आपण बघणार आहोत. पहिला आहे फॉरेस्ट राईट ॲक्ट, त्याबद्दलची न्यूज आहे, पण त्याहीपेक्षा आपल्याला जास्त महत्त्वाचं काय आहे की हा कायदा काय आहे, या कायद्याची प्रोव्हिजन काय आहे. ठीक आहे, राज्यसेवेला, यू पी एस सीला आणि बाकीच्या एक्झाम्सला अनेक वेळेस यावर प्रश्न आलेले आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी आसाममध्ये एक भूकंप झालेला होता. ठीक आहे, आणि त्या भूकंपाचे कारणे काय होती, त्याचे परिणाम काय झालेले आहेत आणि मग त्यापासून आत्ताचे आपल्याला लेसन्स काय भेटणार आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करून घ्यायचं आहे. आपण आज पहिलं आर्टिकल बघूया. बघा, पहिलं आर्टिकल काय आहे की Chhattisgarh government cuts thousands of forest rights title. मग फॉरेस्ट राईट जो ॲक्ट आहे किंवा फॉरेस्ट राईट्स जे आहे त्यावर प्रश्न कुठे येईल आपल्याला, तर जी एस टूमध्ये प्रश्न येईल, सोशल जस्टिसमध्ये प्रश्न येईल, सामाजिक न्यायमध्ये. ठीक आहे, या हा सिलेबसचा जो सगळा पॉईंट्स आहेत ते मी इथे दिलेले आहे तुम्हाला. मित्रांनो बघा, इंटरलिंकेजेस खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ज्या वेळेस मेन्सचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला इंटरलिंकेजेस करता आले पाहिजे. ठीक आहे, मग आता बघा फॉरेस्ट राईट ॲक्ट आहे, मग तुम्ही सोशल जस्टिसचे ज्यावेळेस आपण प्रश्न लिहितो किंवा सामाजिक न्याय या घटकाचे आपण प्रश्न लिहितो त्यावेळेस तुम्ही तिथं डी पी एस पी coat करणे तुम्हाला क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, मग आर्टिकल फोर्टी सिक्स काय आहे ते तुम्ही कोट केलं पाहिजे या ठिकाणी. मग फोर्टी सिक्स आर्टिकल जे फोर्टी सिक्स आहे आपलं शेहेचाळीस आणि फॉरेस्ट राईट ॲक्टचा काही डायरेक्ट संबंध आहे का ते देखील तुम्ही बघितलं पाहिजे. ठीक आहे, आपण बघूया की हा जो काही कायदा आहे फॉरेस्ट राईट ॲक्ट तो काय आहे. बघा मराठीत काय, अनुसूचित जात जमाती व इतर पारंपरिक वनवासी, त्याला काय म्हटलं इंग्लिशमध्ये Scheduled Tribes and Other Forest Dwellers Right Act two thousand six, दोन हजार सहा. हा कायदा काय करतोय बघा, याचा हा उद्देश आहे आता वनामध्ये पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या परंतु हक्क नोंदणी न झालेल्या, ते पिढ्यानपिढ्या राहत आहे, वर्षानुवर्ष राहत आहेत वनांमध्ये, पण रेकॉर्डली ऑन ऑन पेपर त्यांच्याकडे ते राईट्स नाही आहेत. ठीक आहे, मग हा कायदा काय करतो, त्यांना ते राईट्स प्रदान करण्याचं काम करतो. ठीक आहे, मग त्यामध्ये प्रोसेस सांगितले आहे आणि वेगवेगळ्या प्रोव्हिजन सांगितले आहेत. बघा यामध्ये काही व्याख्या दिलेल्या आहेत. मग मग वनवासी अनुसूचित जमाती कोणत्या आहेत, अनुसूचित जमाती कोणत्या आहेत बघा, प्रामुख्याने जंगलात राहणारे व उपजीविकेसाठी जंगलावर अवलंबून असलेले अनुसूचित जमाती, त्यांचा काही लाईव्हलीहूड आहे, उपजीविका एकदम बेसिक, ते कशावर डिपेंड आहे तर जंगलावर डिपेंड आहे. ठीक आहे, point number one. Point number two काय, अदर फॉरेस्ट ड्वेलर्स म्हटलेलं आहे किंवा इतर पारंपरिक जाती. तर इतर पारंपरिक जाती म्हणजे कोणत्या, ज्या शेड्यूल्ड ट्राईब्स नाही आहेत, ठीक आहे, पण त्या जंगलावर डिपेंड आहे. मग डेफिनेशन काय केलेली आहे ॲक्च्युअली तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी, बघा तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी तीन पिढ्या जंगलात राहणारे लोक, म्हणजे त्याच्या अगोदर तुमच्या तीन पिढ्या जंगलात राहिल्या पाहिजे तर तुम्हाला हा कायदा लागू होईल. ठीक आहे, त्यानंतर ग्रामसभा या कायद्याचे ज्यावेळेस प्रोव्हिजन आपण इम्प्लिमेंट करतो त्यावेळेस ग्रामसभेचा रोल खूप महत्त्वाचा आहे.
त्यामुळे ग्रामसभा म्हणजे काय, गावातील सर्व प्रौढ सदस्यांचा सहभाग, म्हणजे जे जे वोटर लिस्ट लिस्टमध्ये आहे त्या गावातील व्यक्ती, तर ते सगळे लोक कुठे येतात, ग्रामसभेमध्ये येतात. हक्कांचे प्रकार कलम तीन मध्ये दिलेला आहे, कलम तीन नाही लक्षात ठेवलं तरी चालेल, पण तुम्हाला हक्कांचे प्रकार कोणते कोणते यामध्ये माहिती पाहिजे. दोन बेसिक हक्क आहेत यामध्ये, ठीक आहे. तुम्हाला जर हक्कांचे प्रकार विचारले तर दोन हक्क आहेत यामध्ये दिलेलं, एक काय तर वैयक्तिक हक्क आणि दुसरा काय सामूहिक हक्क, ठीक आहे. हे दोन हक्कांचे प्रकार आहेत. त्यानंतर मग राहण्याचा हक्क आहे काय म्हणून आपण त्याच्यावर डिराईव्ह केलेला हक्क आहे, ठीक आहे. पण दोन हक्काचे प्रकार आहे. पारंपरिक सामुदायिक हक्कामध्ये काय येईल मग, चराई, जलस्रोत, गौण उत्पादने, मासेमारी. गौण उत्पादने आपण ज्याला म्हणतो मॉनर मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस, जे ट्रायफेड थ्रू आपण त्याचं मार्केटिंग करत असतो. विवादित जमिनीवरील हक्क व पूर्वीचे पट्टे मालकीत रूपांतर करणे. तुम्हाला लीजवर काही लँड दिलेली आहे किंवा तुम्हाला इनामं दिलेली आहे, ठीक आहे, तर त्याचं रेग्युलर इथून पुढे ते तुमच्या नावे असणार आहे, असं त्याचं आपल्याला रूपांतर करायचं आहे. पारंपरिक संवर्धना संवर्धनाखालील संसाधनांचे संरक्षण व व्यवस्थापन. पुनर्वसनाचा हक्क. बघा तुम्हाला अजून एक टर्म सांगतो इथं, तुम्हाला तुम्ही गुगल करायची आणि लिहून घ्यायची आहे, critical wild life habitat. युपीएससीने ऑलरेडी दोनदा प्रश्न विचारला याच्यावर. Critical wild life habitat, critical wild life habitat म्हणजे काय, कोणत्या कायद्याच्या अंतर्गत डिफाईन आहे. तिथं क्रिटिकल वाईल्ड लाईफ हॅबिटॅटमध्ये काय असतं की एखादा नॅशनल पार्क असेल, एखादं वाईल्ड लाईफ सँक्च्युरी असेल आणि तिथं डायरेक्ट जे काही ॲनिमल्स आहेत, ठीक आहे, जंगली जंगली जनावर आहेत आणि तिथं राहणाऱ्या ट्राईब्स आहेत, यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून ट्राईब जे आहे त्या विस्थापित केले जातात. ते ठीक आहे, जंगलामध्ये राहणारे लोक ते विस्थापित केले जातात. मग तो काय झाला की विस्थापित केले जातात, पण विस्थापित केले जात असताना त्यांना पुनर्वसनाचा हक्क असतो, ठीक आहे, त्यांना व्यवस्थित त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. म्हणजेच काय, अवैध हक्कलपट्टी झाल्यास तुमचं पुनर्वसनाचा हक्क आहे तुम्हाला. जैवविविधतेशी संबंधित पारंपरिक ज्ञानाचा हक्क. बघा हे देखील खूप महत्वाचं आहे. तुम्हाला इथं आणखी एक संदर्भ सांगतो सांगतो मी, कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी, ठीक आहे, तुम्ही हे कन्व्हेन्शन ऐकलं असेल. ह्या कन्व्हेन्शनमध्ये जे तीन महत्वाचे पिलर आहे त्यापैकी एक पिलर म्हणजे काय की ट्रॅडिशनल नॉलेज जे आहे, ठीक आहे, फॉरेस्ट ड्वेलिंग कम्युनिटीचं ते प्रोटेक्ट झालं पाहिजे, ते कॉन्झर्व झालं पाहिजे. आणि ते जर कोणी एक्सप्लॉइट करत असेल, ठीक आहे, एक तर ते एक्सप्लॉइटेशन इलिगल आहे आणि जर त्यांच्या संमतीने जर ते झालं असेल एक्सप्लॉइटेशन, कमर्शियल एक्सप्लॉइटेशन म्हणू आपण, तर त्यांना त्याचा मोबदला दिला पाहिजे, ठीक आहे. हे देखील तुम्ही लिंकेजेस तुम्हाला आले पाहिजे. पुढचं बघा, मान्यता व पुनर्वसन प्रक्रिया. आता ठीक आहे, कायदा पास केला आपण दोन हजार सहाचा, मग फॉरेस्ट राईट डायरेक्टली त्या कम्युनिटीला दिले कशा जातात, त्याच्या तीन स्तरीय स्टेजेस आहेत, त्या देखील आपण बघूया. हक्कांची मान्यता व नोंदणी करताना वन्यजीव संवर्धनाच्या अटी पूर्ण करणे महत्वाचे आहे. ग्रामसभेची लेखी संमती आवश्यक आहे. पुनर्वसन जर झालं असेल तर त्या पुनर्वसनाच्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा भेटल्या पाहिजे. वार हक्क जे आहेत तुमचे, फॉर एक्झाम्पल एका मुलाच्या वडिलांना किंवा आई वडिलांना त्याचे हक्क भेटलेले आहेत आणि ते वारल्यानंतर ते हक्क जे आहे ते त्याच्या पुढच्या पिढीला ऑटोमॅटिक ट्रान्सफर होतात, जसं बाकीच्या नॉर्मल केसमध्ये आहे तसं. बघा, मग आता हे हक्क निहित करताना तीन प्राधिकरणं आहेत, ते तीन प्राधिकरणं आणि तीन स्तर महत्वाचे आहेत. कार्यपद्धती कशी आहेत बघा, वन हक्कांची मान्यता व निहितीकरण हे तीन स्तरीय प्रक्रिया आहे. एकतर ग्रामसभा पहिल्यांदा सगळे जे काही रिसोर्सेस आहेत किंवा मग सगळे जे काही त्यांचे पारंपरिक हक्क आहे त्याचं डॉक्युमेंट तयार करते, त्याचे नकाशे बनवते, ते कुठं पाठवते, उपविभागीय स्तरीय समिती. ठीक आहे, सब डिव्हिजनल लेवलची जी स्तरीय आहे समिती आहे, म्हणजे तिथं दोन तीन तालुक्या मिळून किंवा दोन तीन ब्लॉक मिळून जी एक समिती असते तिथं पाठवली जाते, बरोबर. मग ते काय करतात की त्याचं पूर्ण काय म्हणून आपण त्याला की ऑडिट करतात, चेकिंग करतात आणि ते फायनल मान्यतेसाठी कोणाकडे पाठवलं जातं तर जिल्हास्तरीय समितीकडे पाठवलं जातं. ठीक आहे, ग्रामसभा तर माहिती आहे आपल्याला की ग्रामसभा ऑलरेडी कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, बरोबर. पण या ज्या दोन समित्या आहेत हक्कांच्या संबंधित, वन हक्कांच्या संबंधित या दोन समित्या कोण गठीत करतं तर स्टेट गव्हर्नमेंट गठीत करतं. आणि ह्या कायद्याला सॉरी या हक्कांना अंतिम मान्यता देण्याचं काम कोण करतं तर जिल्हास्तरीय समिती हे काम करते, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण थोडंसं डिटेल बघूया आणखी. बघा, ग्रामसभा एकदम प्राथमिक लो लेवलचं प्राधिकरण आहे, हक्क मागण्या स्वीकारते, पडताळते व एकत्रित करते, बरोबर. प्रत्येक दाव्याचा नकाशा तयार करते, जे मी तुम्हाला सांगितलं, आणि कुणाला पाठवते तर उपविभागीय समितीला पाठवते. उपविभागीय समिती राज्य शासन गठीत करते, ग्रामसभेचे ठराव तपासून व वन हक्कांचे अभिलेख तयार करते बघा, व जिल्हास्तरीय समितीकडे पाठवते. ग्रामसभेच्या निर्णयावर, फॉर एक्झाम्पल ग्रामसभेचा काहीतरी निर्णय झालेला आहे आणि त्या गावातील एक व्यक्ती आहे किंवा अनेक व्यक्ती आहे, त्यांना जर काही आक्षेप असेल तर तो उपविभागीय समितीकडे तो आक्षेप साठ दिवसाच्या आत नोंदवतो. ठीक आहे, त्यानंतर कोणाकडे जातो तो रिपोर्ट तर जिल्हास्तरीय समितीकडे जातो, राज्य शासनच गठीत करते आणि जो काही रिपोर्ट आलेला आहे उपविभागीय स्तरीय समितीकडनं त्याच्यावर अंतिम मान्यता देते आणि त्यांचा निर्णय जो आहे तो अंतिम आणि बंधनकारक असतो. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला कुठेच जाता जाता येत नाही. ठीक आहे, ही तीन स्तरीय जी प्रोसेस आहे ती आहे तुमची वन वन हक्क मिळवण्याची प्रोसेस. त्यानंतर अजून एक कमिटी असते, ती कोणती तर राज्यस्तरीय नियंत्रण समिती. हे जे काही सगळं चाललेलं आहे ही सगळी प्रोसेस ती एका समितीच्या अंडर चालते किंवा मग समिती त्याला कंट्रोल करते, देखरेख करते, तर ती कोणती राज्यस्तरीय नियंत्रण समिती. गठीत कोण करतं पुन्हा एकदा राज्य सरकार. ठीक आहे, आणि ही जी काही सगळी प्रोसेस चाललेली आहे तिचं जे काही ऑडिट असेल किंवा काय ते कोणाला पाठवते ते तर सेंट्रल नोडल एजन्सीला. तर इथं सेंट्रल नोडल एजन्सी कोण असते तर कायद्यामध्ये कायद्यामध्ये असं सांगितलेलं आहे मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट कोणती डिझाईन केलेली जी काही एक अथॉरिटी आहे ती एक मध्यवर्ती अभिकरण असणार आहे किंवा सेंट्रल नोडल एजन्सी असणार आहे. म्हणजे या सगळ्या समिती आहे यांचं रचना काय असते, यांचं कंपोजिशन काय असतं, या समित्यांमध्ये कोण कोण असतं बघा, महसूल अधिकारी असतात, वन अधिकारी असतात, आदिवासी विभागाचे अधिकारी असतात, बरोबर. त्यानंतर पंचायत राज संस्थांचे निवडून आलेले रिप्रेझेंटेटिव्ह असतात आणि या सगळ्यांमध्ये बघा त्यात कोण किमान दोन दोन जे सदस्य आहेत ते अनुसूचित जमातीचे पाहिजे आणि एक महिला पाहिजे, म्हणजे तीन ज्या जागा आहेत ते तर रिझर्व्ह झाल्या यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो, समजा हे हक्क किंवा ही ज्या सगळ्या प्रोसेस आहे हे जर व्हायलेट होत असेल तर <clears throat> तुम्हाला दोषी मानलं जाईल. ठीक आहे, मग एखाद्या कमिटीकडनं हे होत असेल किंवा एखाद्या ऑफिसर्सकडनं हे होत असेल तर तुम्हाला दोषी मानलं जाईल आणि जर तुम्ही दोषी आढळला तर तुम्हाला एक हजार रुपयापर्यंतचा दंड ठोठावला जाईल. मग मित्रांनो मला एक सांगा की इथं हा कायदा महत्त्वाचा काय आहे, का आहे, ठीक आहे, याचं सिग्निफिकन्स काय आहे? तर तुम्हाला सांगितलं मी सोशल जस्टिसचं जर तुम्ही अँसर लिहित असणार आहे तर आर्टिकल फोर्टी सिक्स मेन्शन करणं क्रमप्राप्त आहे. त्याच प्रमाणे जे फिफ्थ शेड्यूल आहे, सिक्स्थ शेड्यूल आहे ते देखील तुम्ही कोट करायचे, त्याच्या रिलेटेड आर्टिकल आर्टिकल देखील कोट करायचे जे चारशे बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस ज्या काही आहे ते. ठीक आहे, बघा मग आता मुख्य उद्दिष्ट काय आहे, वन हक्क कायदा हा वसाहतकालीन व स्वतंत्र भारतातील जंगलवासींवरील अन्याय दुरुस्त करणारा कायदा आहे. आपण बघतो की ब्रिटिश येण्याच्या अगोदर त्यांच्याकडे जरी लिखापट्टी काही नसती, रेकॉर्ड जरी काही नसतं तरी त्यांचे ते पारंपरिक जे हक्क होते त्याच्यावर कोणी गदा आणत नव्हतं. ब्रिटिशांनी काय केलं, वेगवेगळे कायदे पारित कायदे पार पारित केले आणि मग त्यानंतर काय झालं की त्यांचं आपण म्हणू की पुनर्वसन व्हायला लागले किंवा मग ते विस्थापित व्हायला लागले. ठीक आहे, मग हा हा अन्याय दुरुस्त केलेला आहे ह्या कायद्याने. संसाधन व पर्यावरण संवर्धनात स्वायत्तता देते, यामुळे उपजीविका सुरक्षित राहील, जंगल संवर्धन पारंपरिक पद्धतीने होईल आणि वन व्यवस्थापन अधिक लोकशाही व सामुदायिक स्वरूपाचे होईल. बघा मित्रांनो, आता मला आणखी एक तुम्हाला एक सांगायचं इथं, वन हक्क कायदा याने फक्त हक्क दिलेले नाहीये तर वनामध्ये राहणाऱ्या ज्या काही जाती आहेत, वनामध्ये राहणाऱ्या ज्या काही सोसायटीज आहेत त्यांचे कर्तव्य देखील सांगितलेले आहेत. ठीक आहे, ते तुम्ही ते ते देखील एकदा तुम्ही बघून घ्यायचे आहे आणि डायरेक्ट सिलेबसची लिंक करायचं आहे. आणि बघा मग मला एक सांगा, आता इथं राय राईट टू लाईव्हलीहूड किंवा ठीक आहे फॉरेस्ट राईट याचा आपण डिस्कशन करतोय, तर याचं तुम्हाला लिंकेज इथिक्सच्या पेपरशी करता येईल का, तर ते देखील बघायचं आहे तुम्ही. ठीक आहे, ते देखील बघायचं आहे. पुढचं आर्टिकल बघूया आपण. तर एकोणावीसशे पन्नासला जो काही अर्थक्वेक झाला होता आसाममध्ये, त्याचे रिझन्स आणि त्याचे परिणाम आपण बघणार आहोत. पेपर वन मध्ये तुम्हाला त्यावर प्रश्न येईल. बघा पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे पन्नासला. आता हे डिटेल मी का दिले माहितीये का तुम्हाला? माहिती की Rajyaseva कधी कधी डायरेक्ट डेट विचारते की जोड्या लावायला विचारते, मग तुम्हाला हा जर एक पॉईंट माहित असेल तुम्ही एलिमिनेशनने आन्सरपर्यंत पोहोचू शकता, किंवा डायरेक्ट तुम्हाला हे देखील विचारेल, डायरेक्ट वन लाईनर किंवा काय असं देखील विचारू शकते, कारण हा खूप मोठा अर्थक्वेक होता. जो काही एकोणीसशे पन्नासचा अर्थक्वेक होता तो त्या काळापर्यंत पृथ्वीवर झालेला सगळ्यात मोठा भूकंप होता. ठीक आहे, सगळ्यात मोठा भूकंप होता. मग त्याचं ठिकाण काय होतं बघा, आता मी तुम्हाला हे डिटेल का सांगतोय आणखी एकदा, ज्या लोकांचा जॉग्राफी ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट केस स्टडी आहे. ठीक आहे, त्यांनी केस स्टडी हा कोट करायचा आहे की बघा ठिकाण केंद्रबिंदू कोणतं होतं बघा, तर भारत तिबेट सीमेवरील मिश्मी हिल्स ज्या आहेत बघा, ईस्टर्न अरुणाचल प्रदेशमध्ये मिश्मी हिम हिल्स ज्या आहेत, मिश्मी टेकड्या, तिथे होतं. खोली पंधरा किलोमीटर होती. भारतीय व युरेशियन प्लेट्स एकमेकाला धडक झाली आणि त्या धडकेतनं पूर्व हिमालयातील ईस्टर्न हिमालयन सिंटॅक्सिस जे आपण म्हणतो, ठीक आहे, त्या तो एक गुंतागुंतीचा एक जो काही प्रदेश आहे त्या एरियात हा भूकंप झालेला आहे. आणि बघा हा भूकंप खूप मोठा का होता किंवा खूप इंटेन्स का होता, आणि बघा आपण त्याचं रिस्टेज केलो, मॅग्निट्यूड देखील आठ पॉईंट सहा आहे. आठ पॉईंट सहा म्हणजे काही राहत नाही तिथं, सगळं सगळं जे काही आहे ते उद्ध्वस्त होतं. तर फक्त हा जो काही भूकंप आहे तो दोन प्रकारच्या हालचालीमुळे होता. नॉर्मली जे हिमालयामध्ये भूकंप आहेत ते एकाच प्रकारच्या हालचालीमुळे होतात, ती म्हणजे कोणती? थ्रस्ट. ज्या दोन प्लेट आहेत त्या दोन प्लेट एकमेकावर आदळतात, ठीक आहे, आणि त्यामुळे जो भूकंप तयार होतो आपण त्याला थ्रस्ट भूकंप म्हणतो. पण इथे दोन हालचाली एकत्र आलेल्या आहेत, एक तर थ्रस्ट पण आलेला आहे, ठीक आहे, आणि दुसरं म्हणजे स्ट्राईक स्लिप पण आलेला आहे. स्ट्राईक स्लिप म्हणजे काय असतं, एक प्लेट इकडे जाते, बघा माझा हात तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, एक प्लेट इकडे जाते आणि एक प्लेट इकडे जाते, म्हणजे त्या बघा पॅरलल एकमेकाला मूव्ह होत आहेत पण अपोजिट डायरेक्शनमध्ये, बरोबर. मग काय होतं की त्या एकमेकामध्ये अडकल्या जातात आणि ज्यावेळेस त्यांच्यातलं जे काही स्ट्रेस आहे किंवा टेन्शन आहे जे रिलीज होतं त्यावेळेस तो जो काही भूकंप असतो तो खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो, ठीक आहे. मग दोन घटक इथे एकत्र आलेले आहे किंवा दोन घटकांचा संगम झालेला आहे. परिणाम काय झाला होता बघा, तर तीस लाख चौरस किलोमीटर क्षेत्र या भूकंपाने प्रभावित झाले होतं. भारतात किती मृत्यू झाले होते? पंधराशे, आणि तिबेटमध्ये चार हजारपेक्षा जास्त मृत्यू झालेले होते. आणि जनावरं बघा पन्नास हजार ते एक लाखापर्यंत जनावरं मृत्यू झाले होते. त्यानंतर इकॉनॉमिक हानी काय झाली होती, रेल्वे रूळ वाकले होते, पूल कोसळले होते, गाव उद्ध्वस्त झाली होती. आणि बघा आता हे काय आहे माहिती आहे का, पुन्हा एकदा हा याचा काय म्हणू आपण सेकंडरी इम्पॅक्ट आहे, पण हा देखील महत्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला जनरल असा प्रश्न येईल जी एस वन मध्ये की what are the impacts of earthquake, ठीक आहे, तर प्रायमरी इम्पॅक्ट आणि सेकंडरी इम्पॅक्ट असं दोन डिव्हाइड करायचं तुम्ही. प्रायमरी इम्पॅक्ट म्हणजे डायरेक्ट अर्थक्वेक झाल्या झाल्या काय इम्पॅक्ट होतात, तर मग जीवितहानी वित्तहानी जे काही आहे ते. त्यानंतर सेकंडरी इम्पॅक्ट काय असू शकतात बघा, नद्या अडवल्या जातात, दरड कोसळतात. दरड कसं, समजा एखादी दरड जर नदीमध्ये कोसळली तर ती नदी अडवली जाणार आहे, बरोबर. मग तिथे काय होणार आहे, एक टेम्पररी प्रकारचा डॅम तयार होणार आहे, पण तो डॅम पक्का असणार आहे का नाही, फक्त माती वाहून आलेली म्हणून तो डॅम निर्माण झालेला आहे, पाणी साचले जाईल पाठीमागे, बरोबर. पुन्हा त्या डॅमवर प्रेशर तयार होईल, मग तो डॅम काय होतो, फुटतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा पूर पूर निर्माण होतो आणि पुन्हा त्याच्यातनं वित्त आणि जीवितहानी होते. हे महत्वाचं आहे, ठीक आहे. पुढे बघा वैज्ञानिक महत्व काय, तर जागतिक भूकंप. आता वैज्ञानिक महत्व काय माहिती आहे का इथं, एकोणावीसशे पन्नास बघा, तुम्हाला जर प्लेट टेक्टॉनिक थेरी नावाची कन्सेप्ट माहिती असेल तर आपल्याला माहिती आहे की एकोणावीसशे पन्नास आणि साठच्या दशकामध्ये प्लेट टेक्टॉनिक नावाची थेरी विकसित झाली. मग ज्यावेळेस काही अर्थच्या अराउंडमध्ये जे ऑब्झर्वेशन होत होते त्यात एक महत्वाचं ऑब्झर्वेशन, हे जे काही हा जो काही एकोणावीसशे पन्नासचा अर्थक्वेक होता तो एक महत्वाचं प्रूफ ठरला या प्लेट टेक्टॉनिक्स थेरीला सपोर्ट करण्यासाठी. बघा मग जाग जागतिक भूकंप मापन जाळे वाढत असताना हा भूकंप झाला. हिमालयातील भूगर्भीय रचना, भूकंप निरीक्षण याबद्दल अधिक समज विकसित झाला आणि प्लेट टेक्टॉनिकच्या सिद्धांताला चालना मिळाली.
जीपीएसनुसार पूर्व हिमालयातील प्लेट ज्या आहेत बघा, यांची गती देखील आपण जीपीएसच्या पद्धतीने मॉनिटर केली आहे, ती दहा ते अडतीस मिलीमीटर प्रत्येक वर्षाला आहे. ठीक आहे, मग भविष्यातील धोके काय असू शकतात बघा, मग याच्यापासून लेसन्स काय घ्यायचे आपल्याला, हे का आपण अभ्यासायचं आहे, तर एकोणावीसशे पन्नासचा भूकंप जो आहे तो खूप मोठा विध्वंसक भूकंप होता आणि त्या त्याने आपल्याला दाखवून दिलेलं आहे की असे भूकंप पुढे देखील येत राहतील. आणि भूकंप आपल्याला माहिती आहे की त्याला आपण काय खूप काही मॉनिटर पण करू शकत नाही आणि कंट्रोल करण्याची तर गोष्टच नाही आहे. ठीक आहे, फक्त आपण काही मिनिटं किंवा काही सेकंदच तो पहिले सांगू शकतो. भारतीय प्लेट पुढे सरकत असल्याने भविष्यात भूकंप होणे अपरिहार्य आहे. ठीक आहे, पण मात्र त्याची नेमकी वेळ, ठिकाण किंवा तीव्रता सांगणे अशक्य आहे. मग जो काही पूर्ण जो दोन हजार पाचशे किलोमीटरचा पट्टा आहे हिमालयन बेल्ट, तो पूर्णपणे काय म्हणू आपण त्याला की तीव्र भूकंप क्षेत्र प्रभावित क्षेत्रामध्ये येतो. म्हणून या पूर्ण क्षेत्रामध्ये फ्युचरमध्ये कधी पण किती पण मोठ्या स्केलचा भूकंप होऊ शकतो. मध्य हिमालय हा बघा, मध्य हिमालय अशा मोठ्या भूकंपासाठी सर्वात संभाव्य सक्रिय सहभाग आहे. वाढती असुरक्षा सुरक्षितता का, कारण शहरीकरण झालेलं आहे, पायाभूत सुविधा वाढलेल्या आहे, नाजूक भूभागात आपल्याला माहिती आहे टेहरी डॅम असेल, ठीक आहे, किंवा अरुणाचल प्रदेशमध्ये काही मोठे डॅम असतील, तर हे मोठे मोठे प्रकल्प झाले आणि या रिजनमध्ये जर अर्थक्वेक झाला तर दुहेरी आपत्ती निर्माण होऊ शकते, एक तर भूकंपामुळे पण आणि दुसरं म्हणजे जे काही आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे, फॉर एक्झाम्पल डॅम आहे, तो जर डॅम तुटला, ठीक आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे फ्लड्स येतील, मग त्यामुळे देखील वित्तहानी जीवितहानी होऊ शकते. ठीक आहे, हे तुम्ही पॉईंट इंटरलिंकेजेस करायचे आहे. मग मला एक आणखी सांगणे, जी एस थ्रीमध्ये डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील तुम्ही हे जे काही कॉजेस आहे किंवा त्याचे इम्पॅक्ट आहे ते डायरेक्ट मेन्शन करायचे आहे. आणखी तुम्ही तुमच्या पद्धतीने काय करू शकता, डिझास्टर मॅनेजमेंट, अर्थक्वेक मॅनेजमेंटसाठी N D M A national disaster मॅनेजमेंटचे काही रूल्स आहेत का किंवा काही गाईडलाईन्स आहेत का, त्या देखील तुम्ही वाचायच्या आहे, त्याच्या नोट्स काढायच्या आहेत, त्या यू पी एस सीने अनेक वेळेस तुम्हाला विचारलेल्या आहे. ठीक आहे, म्हणून याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही किंवा म्हणजे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते करताना आपल्याला हे सगळं मॉनिटर करणं किंवा हे सगळं कॅल्क्युलेट करणं, हे सगळं कन्सिडर करणं महत्त्वाचं आहे. उच्च तीव्रतेची क्षमता तुम्हाला सांगितलं मी की जो दोन हजार पाचशे किलोमीटरचा पट्टा आहे, अडीच हजार किलोमीटरचा, तो पूर्णपणे टेक्टॉनिक भाग आहे. ठीक आहे, आणि बघा मग अजून एक तुम्हाला फूड फॉर थॉट आपण ज्याला म्हणू की भारत आणि चीन हे दोन्ही पण राष्ट्र या प्रदेशामध्ये मोठे मोठे जलविद्युत प्रकल्प निर्माण करत आहेत, त्यामुळे भूकंप प्रवरण क्षेत्र प्लस मोठे मोठे जलविद्युत प्रकल्प, ठीक आहे, हे काही जो काही आहे हा दुहेरी काय म्हणू आपण त्याला दुहेरी आपत्ती आपल्याला आव्हान तयार करू शकते. ठीक आहे, त्यामुळे हे सगळे पॉईंट कन्सिडर करणं आपल्यासाठी महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत. बघा मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करायचं आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू. आजचे आपले दोन जे आर्टिकल होते ते इथं संपतायत, आजचं सेशन पण संपतंय. Thank you, भेटूया पुढच्या सेशनमध्ये.